तव प्रीतीचे प्रमाण, वधस्तंभ हे निशाण, जगताच्या पापासाठी दिधला क्रुसी तू प्राण. राजा रंक झाला, राजा रंक झाला, पाप्या क्षमा मिळावी, प्रीती तुझी स्मरावी, हृदयात साठवावी.
प्रभू येशू ख्रिस्ताच्या सर्वश्रेष्ठ नावामध्ये तुम्हा सर्वांचे अभिवादन. पवित्र शास्त्र बायबल नवा करारमधील मत्तय यांनी लिहिलेले शुभवर्तमान याचा 8वा अध्याय आणि वचन 20 आम्ही असे वाचतो. येशू त्याला म्हणाला, खोकडांस बिळे व आकाशातील पाखरांस कोटी आहेत, परंतु मनुष्याच्या पुत्राला डोके टेकावयास ठिकाण नाही. प्रभू येशू ख्रिस्त अदृश्य देवाचे प्रतिरूप आहे, म्हणजेच प्रभू येशू ख्रिस्तामध्ये देवत्वाची परिपूर्णता आहे. सर्व गोष्टी त्याच्याद्वारे निर्माण केल्या गेल्या, मग ते स्वर्गात असो किंवा पृथ्वीवर, दृश्य असो किंवा अदृश्य, सिंहासन असो, रियासत असो, कोणती सत्ता असो किंवा कोणता अधिकार असो, सर्व गोष्टी त्याच्याद्वारे आणि त्याच्यासाठी निर्माण केल्या गेल्या. तो सृष्टीचा निर्माणकर्ता देव आहे आणि तो या जगात मनुष्याला तारण देण्यास म्हणजेच देवाच्या शिक्षेपासून मनुष्याला वाचविण्यासाठी या जगात आला. त्याच्या जन्माच्या वेळी कुठेही जागा सापडली नाही, म्हणून त्याला गोठ्यामध्ये ठेवण्यात आले आणि त्याच्या वधस्तंभावरील मृत्यूनंतर त्याला दुसऱ्याच्या कबरेत ठेवण्यात आले. म्हणूनच प्रभू म्हणतो, खोकडास बिळे आणि आकाशातील पाखरास कोटी म्हणजेच घरटे आहेत, परंतु मनुष्याच्या पुत्राला डोके ठेवायलाही जागा नाही. सृष्टीचा निर्माणकर्ता प्रभू येशू ख्रिस्त स्वतः त्या वधस्तंभावर बलिदान झाला आणि मेलेल्यातून जिवंत उठला, जेणेकरून तुम्ही त्याचा वधस्तंभावरील मृत्यू आणि पुनरुत्थान यावर विश्वास ठेवून वाचू शकाल आणि अशा प्रेमळ देवावर विश्वास ठेवून तुमचेही तारण व्हावे हीच देवाजवळ तुमच्यासाठी आम्ही प्रार्थना करीतो. आमेन. धन्यवाद.